नमस्कार मित्रांनो, मी Kishor Mhase आणि तुम्ही बघत आहात Kishor Mhase blog channel. तर शेतकरी मित्रांनो, मी दोन तीन दिवस झाले आमच्याकडे पाऊस पडत नाही, क्वचित पडतोय. तर मी पेरणीला सुरुवात केलेली आहे, कारण घराजवळ मी माझ्याकडे पाणी आहे, पाणी असल्यामुळे मी भात टाकलेले आहे, पेरणी केलेली आहे. तर शेतावरती मी पेरणी आत्ता सुरू केलेली आहे, कारण पाऊस कमी पडतो आहे, कारण पेरायला पण भीती वाटते, कारण पाऊस पडतो का नाही पडत, कारण ऊन पडल्यावरती कोंब येऊन आपण पेरलेलं भात वाया जाऊ शकतं. पण काही ठिकाणी नाही पेरणी केली. तर शेतकरी मित्रांनो, मी स रुपाली भात आहे ते पेरायला लावलेले आहे. तर कसं पेरतात ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण शेतकरी मित्रांनो भरपूर मुलं आहेत, शेती करत नाही, शिकलेले आहेत, पण शेती करा. तर माझे काय एक लक्षात होते विसरून गेलो मी. तर
पेरणीचे दिवस आले, शेतीचे दिवस.
तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी मी बी कमी ठेवलं होतं, तर आत्ता विकत भात घेऊन आलेला आहे.
पाऊस आता सुरुवात करेल, शेतकरी कामाला लागेल.
घे धन्या नांगर चोखाड, बैल जोडी झुपून घेती.
मिरघाचा पाऊस पडतो, मिरघाचा पाऊस पडतो,
मिरगाचा पाऊस पडतो, मिरगाचा पाऊस पडतो,
मिरघाचा पाऊस पडतो, मिरघाचा पाऊस पडतो.
मिरगाचा पाऊस पडतो, मिरगाचा पाऊस पडतो.
दोन दोन तर शेतकरी मित्रांनो, पिवली साईडला पाऊस भरपूर पडतो, तर त्या साईडला जवळ आवणं दहा पंधरा दिवसामध्ये लाव लावण्याच्या लायकीची होतील, आणि आमच्याकडे पाऊसच पडत नाही. पण <laughs> काय झालं काय माहिती, पण एक लोकांना संदेश देण्याचा प्रयत्न करतो आहे की झाडे लावा, झाडे जगवा. खरंच जर झाडे जर नष्ट झाले तर खरोखर पाणी हे पडणारच नाही, कारण खूप नंतर परिस्थिती बेकार हो होणार आहे. तर दोन सरक ना कॅमेरामॅन डायरेक्ट.
कारण आताच्या हल्लीमध्ये झाडं लावणे फार गरजेचे आहे, कारण निसर्गाला जपणं आपल्या हातामध्ये आहे. जर निसर्गाला आपण जपलं नाही तर निसर्गच आपल्याला जपणार नाही, लक्षात ठेवा. तर झाडे लावा, झाडे जगवा. कारण झाडे नुसते लावून काय फायदा नाही. एक हजार दोन हजार झाडे जर लावले तर त्याचं संगोपन करणं फार महत्त्वाचं आहे. तर कारण डोंगराळ भाग आहे, कारण मी अनुभव घेतला डोंगराळ भागाच्या ठिकाणी भरपूर पाऊस पडलेला आहे. कारण त्या एरियामध्ये जवळजवळ भरपूर भात उंच झालेले आहे आणि आमच्या एरियामध्ये अजूनपर्यंत पाऊस पडलेला नाही. तर चला, एक तुम्हाला संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून तुम्ही झाडे लावा. ओके.